मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विजेचा शॉक लागून वनमोरे कुटुंबातील तीन जणांचा मृत्यू झालाय, तर एक जण जखमी झाला असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना रविवारी सकाळी घडले. या घटनेने म्हैसाळ गावावर शोककळा पसरले. प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वय पस्तीस, पारसनाथ वनमोरे वय चाळीस, शाहीराज पारसनाथ वनमोरे वय बारा, सर्व राहणार म्हैसाळ अशी मृत्यांची नावे आहेत. तर हेमंत वनमोरे वय पंधरा हा जखमी झाला असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिकची माहिती अशी की म्हैसाळ येथील सुतारकी माळ परिसरात वनमोरे कुटुंबियांची शेती आहे. शेतात पाणी पाजण्यासाठी पारसनाथ वनमोरे गेले होते. यावेळी विजेची वायर तुटून शेतात पडली होती. त्यामुळे पारसनाथ वनमोरे यांना शॉक लागून त्यांचा मृत्यू झालाय. यावेळी त्यांचा मुलगा शाहीराज वनमोरे हा पारसनाथ यांच्याकडे गेला असता शाहीराज यालाही शॉक लागला. प्रदीप वनमोरे हे घटनास्थळी गेले असताना त्यांनाही शॉक लागून मृत्यू झालाय, तर हेमंत वनमोरे हा जखमी झालाय. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी भेट देऊन माहिती घेतली. सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेत. वीज वितरण अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे वनमोरे कुटुंबातील तीन जणांचा हकनाक बळी गेलाय. कामात हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी वनमोरे कुटुंबियांनी केली. एकाच कुटुंबातील तीन जणांच्या मृत्यूने परिसरात शोककळा पसरले.
बोला. मी बाबासाहेब लक्ष्मण देवमाने. आता सध्या मी म्हैसाळमध्ये ज्या ठिकाणी घटना झाली, गंभीररित्या घटना झाली आहे, त्या ठिकाणी स्पॉटवर उभे आहे. ज्या ठिकाणी ज्या डेली रुटीनप्रमाणे सकाळी पारिसनाथ वनमोरे हा माझा चुलत भाऊ असतो, वैरण जनावरांसाठी वैरण न्यायला आला असता त्याला जी चारशे चाळीस व्होल्टेजचं करंट लागून म मृत्युमुखी पडल्या. त्याचा मुलगा आणि तो एकाच ठिकाणी मृत्युमुखी पडला आणि त्याचा तीन नंबरचा मुलगा जो ह्या घटनास्थळी पाहून दुसऱ्याला सूचना देण्यासाठी घरी गेला, तो सूचना ती घटनास्थळी पाहण्यासाठी प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे हा वाचवण्यासाठी आला आणि त्यालासुद्धा करंट लागून तो जागीच मृत्युमुखी पडला आहे. या घटनेमध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे व एकांचा एकाचा गंभीररित्या जखमी आहे. या घटनास्थळी कुत्र्याचा सुद्धा एक प्राण गेलेला आहे. या संदर्भात एक विशाल चौ चौंडाज म्हणून शेतकरी होता. या संदर्भात लाईटची कंप्लीट त्यांनी एम एस सी बीला केली असता त्यांनी असं प्रति उत्तर दिलं की तुम्ही कस्टमर केअरला तुम्ही याच्याबद्दल कंप्लेंट द्या. कस्टमर केअरला जर कंप्लीट केल्यानंतर त्यांनी सांगितलं, त्यांच्यातर्फे सांगण्यात आलं की तुमचं बिल पेंडिंग आहे आणि जोपर्यंत बिल भरत नाही तोपर्यंत आम्ही ही कंप्लेंट तुमची नोंद करून घेत नाही किंवा कंप्लेंट करण्यात येणार नाही. याबद्दल एम एस सी बीच्या कस्टमर केअर करून असा त्यासनी जबाब मिळाला आहे.
रवींद्र शंकर वनमोरे, राहणार म्हैसाळ. आणि मयत झालेल्यांची नावं पारिशनाथ मारुती वनमोरे आणि ते सतीश धाकट्याचं काय गेलेली खाली ह्याने वैरण काढायला गेले होते आणि ते शॉक लागला. एकटा गेला पुढं, ते धरला म्हणताना ते लहान पोरगं पळत गेलं तिथं, बाप्पा का पडलाय म्हणून ते वरडलं पोरगं. वरडल्यानंतर दुसरा भाऊ पळत गेला आणि त्याला पण करंट लागला.
ते तिघंजण बी तिथं हे झाले आणि ते चौथा होता तो जरा म्हणजे हे आहे, जखमी आहे, जरा सिरियसमध्ये आहे ते. एम एस सी बीला तक्रार दिली नव्हती.
त्यांना माहीतच.